नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर आता थोड्या दिवसात किंवा थोड्या दिवसात आपण 2-4 व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यामध्ये आपण शेतीविषयक किंवा मातीविषयक याबद्दल चर्चा करणार आहोत. यामध्ये मातीचे गुणधर्म, शेती नफ्यात का होत नाही आणि शेतीला जास्त खर्च लागतो आहे, त्यामुळे जास्त खर्च लागून सुद्धा उत्पन्न कमी येत आहे, याबद्दल माहिती घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माती परीक्षणासाठी मातीचा नमुना आपण शेतातनं कसा घ्यायला पाहिजे. आपल्या सर्वांना ठाऊकच आहे की चांगले पीक उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला चांगले पीक व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. पीक व्यवस्थापनाच्या बाबतीत आपण मेन मुद्दा हा मातीचासुद्धा एक येत असतो. मातीच्यामुळे, मातीच्या गुणधर्मामुळे, मातीतील उपलब्ध अन्नद्रव्यांच्यामुळे आपल्या उत्पन्नांवर डायरेक्ट परिणाम हा पडत असतो. आपल्याला माहीतच आहे की माती आता दिवसेंदिवस आपण रासायनिक खतं यांच्यामुळे मातीची क्षारतेचं प्रमाणसुद्धा वाढत आहे. तसेच डेटोरेट माती ही डेटोरेट होत आहे. तसेच इरोजनसुद्धा वाढल्यामुळे आपली मातीची अवस्था त्यांची हेल्थ म्हणजे त्यांचं जे हेल्थ आहे ती त्यावरसुद्धा आपल्याला परिणाम दिसत आहे. तर त्यासाठीच आज आपण बघणार आहोत मातीच्या परीक्षणासाठी मातीचा नमुना आपण शेतातनं अख्ख्या शेतातनं कसा घ्यावा, त्यामुळे आपल्याला आपल्या अख्ख्या शेताची सरासरी मातीची अवस्था चेक करता येईल. तर आता बघूयात मातीचा नमुना कसा घ्यावा. पहिले आपण बघणार आहोत, आपल्याला पहिले आपल्या शेतातील उतार, रंग, खोली, पोत व्यवस्थापन आणि पीक पद्धतीनुसार आपल्या शेताची विभागणी करून घ्यायची आहे. शेती जागेचे एक समान भागांमध्ये सीमांकन केल्यानंतर त्यापैकी प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्वतंत्रपणे चिन्हांकित निशाणी करणे हे आवश्यक आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळे चिन्ह करून आपल्याला निशाणी करणे गरजेचे आहे. त्यानंतर प्रत्येक भागाचे दोन भाग करायचे आहेत. मध्यरेषेच्या दोन्ही बाजूंना सुमारे 8 ते 10 कोपरे असलेली झिगझॅग नागमोडी रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला सोप्या भाषेत म्हणजे आपल्या भागाचे दोन भाग करायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला एका भागामध्ये आणि दुसऱ्या भागामध्ये अशा दोन्ही भागात आपल्याला नागमोडी वळणे एक इथं पॉईंट, एक बाणाच्या साईडला, अशा दोन्ही साईडला आपल्याला नागमोडी पॉईंट घ्यायचे आहेत. त्यानंतर जिथे पीक लावले आहेत आपल्याला तिथे नमुने घेणे टाळायचे आहे. म्हणजे आपण जे जर पीक आपण सरावलंब पद्धतीने असेल तर आपल्याला जे जिथं पीक नाही किंवा आपल्याला जिथं झाडाची सावली पडते तिथं किंवा अशा प्रकारचे जे आपण खत व्यवस्थापन करतो, आपले गावठी खत आहे, इतर प्रकारची खतं ठेवतो, तिथूनसुद्धा आपल्याला माती घ्यायची नाही. असामान्य क्षेत्राचा नमुना घेऊ नका. नुकतेच खत झालेले क्षेत्र, जुने बांध, पाणथळ जागा, झाडांजवळ कंपोस्टचे ढीग व इतर अशी जागा जी माती क्षमता वाढवीन किंवा प्रतिनिधी नसलेली जागा टाळा. कारण जर अशी जागेतून माती आपण परीक्षणासाठी, कारण जर आपण अशा जागेतनं नमुना घेतला तर आपल्याला मातीचे मूल्यांकन करणे हे कठीण जाईल व आपल्याला आपली माती कशी आहे हे सुद्धा समजणे आपल्याला कठीण होणार आहे. त्यानंतर आपल्याला ऑगर किंवा ऑगरच्या मध्यतीने, ऑगर म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या माती परीक्षण हे ऑगरने केले जाते. ऑगर हे एक यंत्र आहे जे बिना खड्डा खणता आपल्या मातीत गाळून आपण मातीचे सॅम्पल कलेक्ट करू शकतो. आपल्याकडे जर ऑगर नसेल तर आपण फावडा किंवा कुदळ याच्या कोर सॅम्पलसाठी आपण उपयोग करू शकतो.
नमुना स्क्रॅप घेण्यापूर्वी आपल्याला पृष्ठभागावर म्हणजे आपल्या जमिनीवर कचरा काढायचा आहे. शेतातील क्षेत्रानुसार आपल्याला 10 ते 20 ठिकाणी आपल्याला मातीचे नमुने घ्यायचे आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण अर्धा किलो एवढे सॅम्पल घेऊ शकतो. आता सॅम्पल कसे घ्यायचे, तर आपल्याला आधी मातीतलं जिथं सॅम्पल घ्यायचे आहे तिथं सर्व कचरा एका बाजूला सारायचा आहे. त्यानंतर आपल्याला 15 ते 20 सेंटीमीटर आपल्याला फावडा नंतर किंवा खुरपी कोणत्या त्या एखाद्या लाकडी किंवा प्लास्टिकच्या उपकरणाच्या सहाय्याने आपल्याला व्ही आकाराचा खड्डा खणायचा आहे. व्ही आकाराचा खड्डा खणल्यानंतर आपल्याला 15 ते 20 सेंटीमीटर किंवा अर्धा फूट एवढा खड्डा खणायचा आहे. खड्डा खणल्यानंतर आपल्याला 15 ते 20 खोलीवरची माती घ्यायची आहे, जी आपल्याला माहीतच आहे की मुळे हे 15 ते 20 सेंटीमीटर, जास्तीत जास्त 1 फूट एवढे असतात, जेणेकरून आपल्याला मातीचे मुळांना कोणतं अन्नद्रव्य लागणार आहे ते आपल्याला समजेल. त्यानंतर आपल्याला व्ही आकाराच्या खड्ड्याच्या उघड्या मातीच्या पृष्ठभागाच्या तळापासून तर वरपर्यंत एक समान 2 सेमी जाड मातीचे तुकडे करायचे आहेत. प्लेटवर किंवा तुमच्या हाताचा नमुना गोळा करा आणि स्वच्छ बादलीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे, किंवा आपण कागदी पिशवी, प्लास्टिकची पिशवी किंवा कागदी लाकडाचं पेटी बिटी त्यासुद्धा आपण गोळा करू शकतो. बादलीतील माती स्वच्छ कागदाच्या किंवा कापडाच्या तुकड्यावर किंवा पृष्ठभागावर आपल्याला ठेवायची आहे ती, आणि तिला पूर्ण आपल्या जेवढे पॉईंटवर आपण कलेक्ट आहे ते सर्व पॉईंट आपल्याला मिसळायचे आहेत. नंतर आपल्याला एका जागेवरती मातीला पसरवून तिचे आपल्याला 4 भाग मिक्स केल्यानंतर 4 भाग करायचे आहेत. आता 4 भाग केल्यानंतर आपल्याला प्रत्येक एका भाग त्यातनं निवडा, 2 भाग जे उलट व विरुद्ध 2 भाग आहे त्यांना रद्द करून परत 2 भागातली माती परत गोळा करायची आहे आणि मिक्स करायची आहे. अशी करत करत आपल्याला 1 किलो माती एवढं सॅम्पल गोळा करायचे आहे. नंतर आपल्याला जर आपला नमुना माती ही ओलसर असेल तर त्याला आपल्याला सावलीत सुकवायची आहे. सुकल्यानंतर आपल्याला प्लास्टिकच्या पिशवीत माती भरून ती किंवा कापडी पिशवीत माती भरून आपल्याला आपल्याला कृषी चिकित्सालय किंवा माती परीक्षण केंद्रावर आपल्याला द्यायचं आहे. आता माती परीक्षण केंद्रावर फक्त माती देणे हे चुकीचे असते. त्यामध्ये आपल्याला आपण मागच्या कोणते पीक होते, 2 वर्षापासून आपण कोणते पीक करत आहोत, आपण मागचे खत व्यवस्थापन काय आहे, पाणी व्यवस्थापन कसे आहे, आपण मागे कोणती फवारणी घेतली होती, हे सर्व एका चिठ्ठीवर लिहून त्या मातीला आपण चिटकवून बागेला चिटकवून आपण हे सुद्धा द्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या मातीची अवस्था समजण्यास मदत होईल. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की आपण कापडी किंवा प्लास्टिकच्या पिशवीतच माती कलेक्ट का करायची आहे, ज्याच्यामध्ये आपण जर लोखंडी पिशवी, लोखंडी तगारी, बकेट, लोखंडी बकेट किंवा आपण इतर स्टीलच्या किंवा धातूच्या याच्यात जर आपण कलेक्ट केले तर आपल्याला त्याचे अवशेषसुद्धा मातीत मिसळतात व आपल्याला मातीची योग्य अवस्था समजणार नाही. त्यामुळे आपल्याला कागदी किंवा प्लास्टिक पिशवीतच आपल्याला मातीचा नमुना हा गोळा करायचा आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, तसेच आपले दुसरे कोणते प्रश्न असतील तर ते कमेंट करून नक्की लिहा. धन्यवाद.